सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे असे गुरु करा की गुरु केल्यानंतर संसाराच्या कर्मचक्रापासून सुटका होईल. पंचाळेश्वर जवळ असलेल्या साष्टी पिंपळगावच्या देमाईसा दररोज गावामध्ये पुराण ऐकण्यासाठी जात होत्या. एक दिवस त्यांनी पुराणमध्ये असे ऐकले की गुरु वाचवणी मुंचणे नाही, म्हणजे गुरु केल्याशिवाय मोक्ष नाही, गुरुशिवाय मुक्ती नाही, गुरु केल्याशिवाय परमार्थ कळत नाही किंवा संसाराच्या रहाटगाडग्यातून सोडविणारे गुरुशिवाय कोणीच नाही असे ऐकले व विचार करू लागली की गुरु तर करायचा, पण कोणता गुरु करावा. मग तिने अवघा विचारले, म्हणजे घरच्या सर्व लोकांना विचारले. तेव्हा घरच्या सर्व लोकांनी देमाईसानी गुरु केला पाहिजे हे लक्षात आले व तिला एक जणाने सांगितले की जवळच पैठणला खमदेव नावाचे विख्यात म्हणजे प्रसिद्धीला पावलेले, ज्यांचे नाव बऱ्याच लोकांना माहीत असावे किंवा ऐकलेले असावे, तरी तुम्ही खमदेव गुरु करा असे घरच्या सर्व गोत्र कुटुंबाने देमाईसाला सांगितले. मग तिने पाने व सुपाऱ्या घेतल्या व पैठणला आली व वामदेवाच्या मठात गेली. तेव्हा ते काळे ढीव म्हणजे काळे खूपच काळे ढीव म्हणजे ढीग एका जागेवर नागिवे म्हणजे अंगावर कपडे न घालता असे बसलेले पाहिले आणि देमाईसा मनात म्हणू लागली की आगे आई, म्हणजे एकदम आश्चर्याने आम्ही तर स्त्री आहोत आणि मी जर असा गुरु केला तर यांपासी म्हणजे यांच्याजवळ मला उठता बसता येणार नाही. एवढेच नाही तर यांपासी बोलू पुसू नये म्हणजे मनमोकळेपणाने मनातील गोष्ट बोलू किंवा विचारू शकत नाही. काही आत्मज्ञानाच्या चार गोष्टी सुद्धा विचारता येणार नाही किंवा दाव मिरवू नये म्हणजे आपली उठ बस दाखवता येणार नाही. दाव म्हणजे दाखविणे, मिरवू म्हणजे मिरवणे. हे कायसे गुरु म्हणजे नको नको असे गुरु करणे योग्य नाही असे म्हणून पानसुपारी घेऊन गुरु न करताच परत वापस निघाल्या. तेव्हा रस्त्यात लखुबाईसाची व देमाईसाची भेट झाली. तेव्हा लखुबाईसा म्हणते, देमाईसा हे हातात काय आणि तू कुठे गेली होती? तेव्हा देमाईसा म्हणता, आई मी गुरु करण्यासाठी गेले होते, पण ते गुरु एकदम नग्न पाहिले व त्याच पावली परत निघाले. तेव्हा लखुबाईसा म्हणतात, देमाईसा तुला जर गुरु करायचा असेल तर चल, मी दाखवते ज्या गुरुजवळ तुला मनमोकळेपणाने निसंकोचपणे बसता उठता येईल, आत्मज्ञानाच्या चार गोष्टी ऐकता येतील व तुझे उठ बस दाखवता येईल. एवढेच नाही तर जेणे अवघ्या संसाराची लिपुसे म्हणजे संसाराचे लिहिलेले चक्र म्हणजेच कर्मचक्र पुसून टाकल्या जाईल किंवा संसाराची अज्ञानपणाच्या रेषा पुसल्या जातील व संसारमध्ये बुडू न देता जे गुरु आपल्याला तारतात असे गुरु मी तुला दाखवते. असे ऐकताच देमाईसा आनंदित होते व हो म्हणून दोघी जणी भोगनारायणाच्या मंदिरात जिथे आमचे सर्वज्ञ स्वामी असतात तिथे येतात. तेव्हा स्वामी आसनस्थ असतात. देमाईसाने सर्वज्ञांना देखिले म्हणजेच लांबूनच स्वामींना बघितले आणि निवाली म्हणजे शांत झाली, मनोमन सुखी म्हणजे आनंदित झाली. दंडवत घालून श्रीचरणाला लागली. पान सुपारी आसनावर ठेवून श्रीफळ देऊन स्वामींची भेट घेतली आणि पाठीमोरी म्हणजे थोडीशी तिरपी बसली. तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणतात, बाई, गुरु आणि देव यांच्याकडे पाठ करून बसू नये, यांच्या सन्मुखा म्हणजे यांच्यासमोर यांच्याकडे तोंड करून बसावे. बाई, आमच्याकडे तोंड करून असे बसा. मग देमाईसा सर्वज्ञांच्या सन्मुखे बैसली. तेव्हा देमाईसाला स्वामींपासून थोडा वेळ स्थिती झाली, आनंद झाला व देमाईसा परत आपल्या गावी म्हणजे पिंपळगावाला निघाल्या. तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणतात, बाई, तुम्हाला ज्या वेळेस आमच्याकडे यायला आवडेल त्यावेळेस येत जा. तेव्हा देमाईसा म्हणतात, जी जी, आता मी इथंच येईल. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींना गुरु करून देमाईसा आनंदित झाली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे पानी पीना छान के और गुरु करना पहचान के या म्हणी प्रमाणेच देमाईसाचे झाले. खरोखरच देमाईसा अत्यंत भाग्यवान स्त्री आहे. पुराणमध्ये ऐकलेले तिने सत्यात उतरविले. गुरुशिवाय ज्ञान नाही व गुरुशिवाय देव भेटत नाही. लखुबाईसारखी तिला सर्वज्ञ स्वामींसारखे गुरु कर म्हणून निमित्त झाली. आजही बरीच मंडळी गुरु करत नाही म्हणजेच उपदेश घेत नाही, कान श्रवण करत नाही, त्यांचे जीवनकार्य व्यर्थ आहे. अशा जीवनाला काहीच अर्थ नाही. म्हणून देमाईसासारखी चांगले गुरु करण्याची तळमळ असावी व गुरु करून आपल्या अज्ञान व अंधकाराचा नाश करण्याचा प्रयत्न करावा तरच जीवनाला अर्थता प्राप्त होऊन परमार्थता कळेल. म्हणून या लीळेचा अर्थ व आदर्श एकच आहे की गुरु करा. व दुसरा आदर्श असा की सर्वज्ञ स्वामींनी देमाईसाला निमित्त करून आपल्या सर्वांना एक शिकवण दिली की गुरु व देवाकडे पाठ करून बसू नका, तर नम्रतेने पुढे बसून त्यांच्याकडे चार गोष्टी आत्मकल्याणाच्या अध्यात्माच्या श्रवण करा. मग गुरुकडे पाठ करून बसू नये, तर फक्त गुरुकडेच पाठ करून बसायचे नाही असा शब्दांश अर्थ न घेता जे आपल्या गुरुस्थानी आहेत त्यामध्ये अधिकरण ज्ञानीय व ज्यांच्यावर आपली अतूट श्रद्धा आहे, वांचून अच्युत गोत्र म्हटले तरी चालेल, आपण त्यांच्याकडे पाठ करून बसू नये. कारण आपण पाठ केली तर त्यांची अवहेलना केल्याचा दोष आपल्याला लागेल. हा महत्वाचा विधी सर्वज्ञांनी आपल्याला दिला, त्याचे आपण पालन करूया. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.